शिर्डीतील श्रीरामनगर परिसरात मुस्लिम समाज बहुसंख्येनं वास्तव्यास असून सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू असल्यानं मुस्लिम समाज बांधवांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण आहे. मात्र या आनंद सोहळ्यात विरजण घालणारी घटना आज घडली असून मिळालेल्या माहितीनुसार दानिश न नफीज चौधरी नामक वीस वर्षीय तरुणावर तिघा अज्ञात युवकांनी हल्ला करत चाकू सदृश वस्तूनं पोटाजवळ जखमी केलं असून पायावर दगड टाकत डोक्यात देखील मारहाण करत जखमी केल्याची धक्कादायक घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. दानिश नफीज चौधरी नामक युवक हा मस्जिदीतील मुलांना कुराण शिकविण्याचं काम करत असतो. रमजानचा पवित्र महिना सुरू असल्यानं मुस्लिम बांधवांचे उपवास सुद्धा सुरू आहेत. दानिश उपवास सोडून पूनम नगर जवळील वृंदावन बंधाऱ्यासमोरील गणेश कुंडाजवळ गेला असता तेथे असलेल्या तिघा अज्ञात व्यक्तींनी अचानक त्याच्यावर हल्ला करत जखमी केलं. त्यानंतर दानिशने आपल्या वडिलांना फोन करत मारहाण झाल्याची माहिती दिली व तो तेथील एका किराणा दुकानाजवळ कोसळला. तेथील तरुणांनी तात्काळ त्यास साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल करत उपचार सुरू केले. ही घटना समजताच रुग्णालयात मुस्लिम बांधवांनी मोठी गर्दी केली. त्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला जात पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना याबाबत माहिती देण्यात आली असता त्यांनी देखील मोठ्या संख्येनं पोलीस स्टेशनच्या आवारात जमलेल्या जनसमुदाय तसेच घटना आणि परिस्थितीचं गांभीर्य ओळखत तात्काळ रुग्णालयात धाव घेतली व घटनास्थळी जात तेथील पाहणी केली. घटनेचं चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे का याबाबत देखील आजूबाजूच्या दुकानात चौकशी करत संबंधित घटनेतील आरोपींना तात्काळ जेरबंद करू असे आश्वासन देत पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची विनंती केली असता उपस्थितांनी देखील सहकार्याची भावना दाखवत पोलीस प्रशासनाला निवेदन देत आरोपींना तात्काळ अटकेची मागणी केली व समाजातील ज्येष्ठांनी समाज बांधवांना शांतता राखण्याचं आवाहन करत पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास असल्याचं सांगितल्याने काही काळ निर्माण झालेला तणाव निवळला. यावेळी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दाखवलेली तत्परता चर्चेचा विषय ठरली. अन्यथा मुस्लिम समाज बांधवांमध्ये तीव्र संताप दिसून येत असताना परिस्थितीला योग्य प्रकारे हाताळत काही वेळातच जमावाला शांत करण्यात पोलीस निरीक्षक गलांडे यांना यश आलं. या प्रकरणी शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून लवकरच यातील दोषींना जेरबंद करण्याचं आश्वासन पोलिसांनी यावेळी दिलं आहे.
मेरा नाम दानिश और टहलने गया था तो वहाँ पीछे गया था मैं टाकी के पास देखने, रोड बनाए ले हो तो वहाँ है ना तीन आदमी आए थे मोटरसाइकिल पे, तो उन्होंने खीसे में से चाकू निकाले और चाकू से मारने गए और फिर पाँव पे पत्थरे मारे और सर पे मुक्के मारे और भाग गए।
हाँ, टाकी के पास। हम्म हम्म।
सर, मेरा नाम अ, मोहम्मद नफीस चौधरी है और ये जिसके साथ हादसा हुआ वो मेरा लड़का है दानिश नफीस चौधरी। और अ, मुझे आधा घंटे पहले फ़ोन आया कि अब्बा जल्दी आओ शिरडी, मैं मर गया।
इतना फ़ोन आया और फिर मैंने फ़ोन किया, वापस फ़ोन कट गया। मैंने वापस फ़ोन किया तो बोला मैं बालम भाई की दुकान के सामने चौपली पे पड़ा हूँ, जल्दी आओ, मैं मर गया। बस मेरी इतनी बात हुई, उससे ज़्यादा कोई बात नहीं हुई।
आप किधर थे तब?
मैं जब राहता में था, मेरा कपड़े का शॉप है और मैं दुकान पर था।
क्या हादसा हुआ उनके साथ?
हादसा ये हुआ कि वो बोलता है कि मेरे को चाकू मारा है और पत्थर मारे और सर में गुस्से लात मुक्के मारे ऐसा।
कितने लोग?
तीन लोग, दो तीन लोग बोल रहा था वो।
कौन सी जगह हुआ?
आ, वहाँ पर पुलिस चौकी बनाई हुई है पूनम नगर में, रोड पे ही, मेन रोड पे हुआ है वो।
कौन है कुछ है?
तो सर अभी कोई बात नहीं हुई मेरी उनसे, बच्चे से बात नहीं हो पाई अभी तक, ये नहीं मालूम गिरा कि कौन लोग थे।
वो जो जिनके साथ हादसा हुआ वो क्या करते हैं?
वो पढ़ता है, स्टूडेंट है और फिलहाल मस्जिद में नमाज पढ़ाता है, पूनम नगर मोहम्मदिया मस्जिद में।
मौलाना।
जी
तो क्या अभी पुलिस स्टेशन जा रहे हैं आप?
हाँ सर, पुलिस स्टेशन जा रहे हैं, कंप्लेंट करेंगे, केस दाखिल करेंगे।
कुछ लोगों ने हमला किया है, उसके ऊपर हम केस दर्ज कराने के लिए यहाँ पर आए हैं और पीआई गलांडे साहब पर हमको भरोसा है, इस पुलिस स्टेशन पे हमको भरोसा है कि साहब आज रात तक ही उसके ऊपर कार्रवाई करके उन आरोपियों को पकड़ के जेल के सलाखों के पीछे डालेंगे। साहब, हमारे रमज़ान का महीना चल रहा है, वो हाफिज़ साहब कुरान करीम रात को आठ बजे के बाद से लेकर दस बजे तक मस्जिद में सबको कुरान सुनाते हैं और वो बिल्कुल अच्छे स्वभाव के और किसी का कोई लेना देना नहीं था। अब ना जाने उनके साथ क्या मामला हुआ, कैमरे भी बंद है वगैरह सब बता रहे हैं, लेकिन हमको सारी चीज़ों के ऊपर भरोसा नहीं है, हमको सिर्फ आप लोगों पे भरोसा है कि आप हमको न्याय दिलाएंगे। तो आपसे गुजारिश है कि आप आज रात ही कार्रवाई करते हुए उनको अटक करेंगे तो हमारे समाज को आपके ऊपर भरोसा बढ़ेगा, आप पे विश्वास भी बढ़ेगा।
श्री साईंच्या नगरीत आपल्या स्वप्नातील घर साकार करण्याची सुवर्ण संधी. नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साईच्छा ग्रुपचे साई सीताई पार्क भव्य प्लॉट विक्री. प्रस्तावित थीम पार्क अगदी जवळ, प्रशस्त तीस फूट अंतर्गत रस्ता, दोन्ही बाजूंनी सुशोभित झाडे, ड्रेनेज व स्ट्रीट लाईटची उत्तम सोय, M S C B pole connection उपलब्ध, राहण्यासाठी अतिशय अनुकूल वृंदावन बंधाऱ्याचा निसर्गरम्य परिसर, बस स्टॉप, शाळा, बँक फक्त पाच मिनिटांच्या अंतरांवर आणि साईबाबा मंदिरापासून फक्त दहा मिनिटावर. मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. आजच बुकिंग करा. संपर्क करा श्री जगन्नाथ गोंदकर पाटील पंच्याण्णव शून्य सात पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न, श्री संदीप गोंदकर पाटील नव्याण्णव बावीस सहासष्ट छप्पन्न सदोतीस, तसेच श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी. पत्ता वृंदावन बंधाऱ्यालगत श्रीरामनगर, कणकोरी रोड, शिर्डी.
नमस्कार, श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.